तर मित्रांनो, आमचे दर्शन झालेले आहे आता आणि आम्ही चाललेलो आहोत जेवायला प्रसादालयामध्ये. इथे आपल्याला मोफत जेवायला मिळतंय. तर तिथे चाललोय आम्ही आता प्रसादालयाकडे. आणि बघा लाइटिंग वगैरे इतकं भारी लावलेलं आहे. मित्रांनो, हॉलमध्ये आलेलो आहोत आम्ही आणि आता बसलेलो आहे मी. आणि बघा आधीच आपल्याला जेवण वाढून भेटतंय. अं, पानावरती जेवण आहे इथे, केळीच्या पानावरती, आणि एकदम असं स्वच्छ ठेवलेलं आहे. आणि हॉल तर पूर्ण भरलाय. समोरून दाखवते मी तुम्हाला काय काय आलंय आपल्याला. मित्रांनो, बीट आणि चटणी आपल्याला अगोदरच वाढून ठेवली आहे. पुन्हा सुद्धा काही ना काही येतील, येणारच आहे आपल्याला खायला. हे बघा किती मोठा हॉल आहे. बघा मित्रांनो, किती मोठा हॉल आहे आणि फुल झालाय आता हा. हा बघा मित्रांनो, आपल्याला भात आलाय आणि किती सारा भात दिलाय. आणि आताच मी दुसरा म्हणजे गुळाने केलेला भात होता, इतका भारी लागत होता तो, तर खाऊन घेतलाय मी हा भात येईपर्यंत. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला आले आहे भातावरती वरण. आता तर बघा खूप मजा. मित्रांनो, आता आपल्याला वरण भात आलेला आहे, पुन्हा बीट, पुन्हा चटणी. आता खायला तर खूप मजा येणार आहे. तर आता खायला खूप मजा येणार आहे. चला तर आता खाऊया. मित्रांनो, उद्या होळी असल्यामुळे आजच किती सजवलाय बघा बालाजीचा दरबार. पूर्ण सगळीकडे लाइटिंग लावलेले आहेत आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे असं कमळ फुलं वगैरे बनवलेले आहेत लाइटिंगचे. पुन्हा बजरंगबलीची मूर्ती, देवी देवता सर्व बनवलेलं आहे. बघायला खूप छान वाटत आहे इकडे. चला मी तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवते.